नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये RPIला 10 ते 12 जागा मिळतील. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय तटरक्षक रत्नागिरी दलातर्फे आंतरराष्ट्रीय सागर तट स्वच्छता दिवस साजरा. कोकणच्या हितासाठी समृद्ध कोकण संघटनेचे स्वराज्यभूमी आंदोलन रत्नागिरीत सुरू. आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा वाढदिवस रत्नागिरीत विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. भाजपा शिवसेना राष्ट्रवादी महायुतीमधील RPI हा महत्त्वाचा घटक पक्ष असून आगामी विधानसभेला आम्हाला भाजपच्या कोट्यातून नव्हे तर घटक पक्ष म्हणून किमान 10 ते 12 जागा मिळायला हव्यात, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री तथा RPIचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत व्यक्त केलं.
मतलब RPIचं स्थान म्हणजे आता RPIचं स्थान तर आहे. RPIला एक तर आपल्याला आठवत असेल की 2012ची निवडणूक जी झाली मुंबईमध्ये BMC, त्यावेळेला शिवसेना भाजपच्या अलायन्सला युती म्हणायचे, पण RPI आल्यानंतर त्याला महायुती हा शब्द प्रयोग करण्यात आला. आणि आता थोडीशी अडचण इथे दिसते की नवीन मित्र BJPच्या सोबत आल्यामुळं एकनाथ शिंदे 50 आमदारांना घेऊन आले, अजितदादा पवार 42 आमदारांना घेऊन आले, तर त्यांचे पक्ष मोठे पक्ष आहे. माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत, पण ते कमल सिंबलवर निवडून आले होते. आम्हाला 5 जागा दिल्या होत्या, त्यामधले 2 निवडून आलेले आहे. पण आमच्या पक्षाला तेवढी संधी दिली जात नाही आहे. पण आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र RPIचा काही भरमसाठ मागणी नाही, पण एक 10 ते 12 जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि कोकणामध्ये आपल्याला एखादी जागा तरी द्यावी, ज्या जागा मागणार नाही आम्ही, पण कुठली जागा द्यावी त्याचा विचार आमच्या महायुतीच्या नेत्यांनी करावा. आणि आम्हाला BJPच्या कोट्यामध्ये न टाकता आमचा पक्ष इंडिपेंडंट आहे आणि त्यामुळं आम्ही महायुतीसोबत आहोत. आणि दलितांची मतं जी आहे ती जरी कमी मतं असली तरी बॅलन्सिंग मतं आहे, त्यामुळं आम्हाला एक विधानसभेमध्ये 10 ते 12 जागा मिळाव्यात. सरकार आलं तर आपल्याला 1-2 मंत्रिपदं मिळावी, काही महामंडळाची चेअरमनपदं मिळावी, अशी आपली मागणी आहे.
स्वतंत्र मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी रास्त आहे आणि ते आरक्षण देण्याची सरकारची भूमिका असल्याचं मत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं आहे.
आणि आता आरक्षणाच्या मुद्द्यावर तर आरक्षण हे संविधानाने दिलेलं आरक्षण आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दलित आदिवासींना वेशीच्या बाहेर राहणारे, कड्या कपारीमध्ये राहणारे जे SC ST आहे त्या लोकांना सामाजिक न्यायाबरोबर आर्थिक न्याय देण्याचा प्रयत्न केला. पिढ्यानपिढ्यापासून अत्यंत वंचित असणाऱ्या समाजाला आरक्षण देऊ 15% आणि 7.5% आरक्षण SC STला मिळालं आणि त्यामुळं या समाजाला प्रगती पथावरून पुढे जाण्याची संधी मिळाली. OBC समाजाला सुद्धा मंडल कमिशनच्या माध्यमातून UPCच्या काळामध्ये 27% आरक्षण मिळालं आणि त्या समाजाने आपली बऱ्यापैकी प्रगती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठा आरक्षणाचा विषय हा जो आहे तो राज्यापुरता क्लिअर करण्यात आलेला आहे. मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सरकारने घेतलेला आहे. आणि आता केंद्रामधून आता केंद्राने तर आम्ही 10% आरक्षण इकॉनॉमिक विकर सेक्शनला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मराठा समाज, ब्राह्मण समाज, लिंगायत समाज, ज्या समाजाला आरक्षण मिळत नाही आहे अशा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय 5 वर्षापूर्वी आमच्या सरकारने घेतला आणि त्याचा फायदा हा मराठा समाज आणि ब्राह्मण समाज या लोकांना काही टक्के होतच आहे. पण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षणाची जी मागणी आहे ती मागणी रास्तच मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्या मराठा समाजाला आरक्षण जास्त त्यांची मागणी नाही. त्यांची मागणी आहे ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशाच गरीब मराठ्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे. ही मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाची मागणी आहे आणि त्यासाठी राज्य सरकार अत्यंत पॉझिटिव्ह आहे. राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे.
भाजप आमदार नितेश राणे ज्या पद्धतीने दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी भाषणं करत आहेत ते योग्य नाही, असं स्पष्ट मत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं आणि मुस्लिमांचा विरोध महायुतीला धोकादायक ठरू शकतो अशी भीतीही व्यक्त केली.
हा, नितेश राणे जे आहेत ते नितेश राणे हे बीजेपीचे प्रवक्ते आहेत, नौजवान आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत आणि आपल्या विरोधकांना चोख उत्तर देणारे असे ते अत्यंत चांगले प्रवक्ते आहेत. पण समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य आहे. नरेंद्र मोदी यांना जे यश मिळालं ते यश मिळण्यापाठीमागे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास ही एक घोषवाक्य होतं आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांना जवळजवळ 8% मुसलमानांनी 19मध्ये मतदान केल्याची आकडेवारी आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एकदम मुस्लिमांच्या विरुद्ध एक तीव्र अशी भूमिका घेणं हे अत्यंत अयोग्य आहे. आणि नितेश राणे हे एकदम अत्यंत चांगले वक्ते आहे, ते आमदार म्हणून निवडून आलेले आहे. आणि नारायण राणे यांनी कधी अशी भूमिका घेतली नाही. म्हणजे नारायण राणे यांनी मुस्लिमांच्या विरोधामध्ये अशी भूमिका कधी घेतली नाही. आणि माझं व्यक्तिगत मत असं आहे की मुस्लिमांचा विरोध पत्करून आपणाला अपयश पदरामध्ये पाडून घेण्यापेक्षा आपण मुस्लिमसुद्धा आपलेच बांधव आहे, ते जे मुस्लिम झालेले आहेत, ते कोकणातले जे मुस्लिम होते ते ब्राह्मण होते, क्षत्रिय होते आणि ते मुसलमान झालेले आहे. बॅरिस्टर AR Antule हे त्यांचं अब्दुल नाव असलं तरी आडनाव अंतुले आहे.
आमचे तर असे अनेक, आमचे हुसेन दलवाई आहे, त्यांचं पहिलं नाव हुसेन आहे पण दुसरे दलवाई आहे. त्यामुळं हे सगळे लोक जे आहेत ते कन्व्हर्टेड मुस्लिम आहेत, हे सगळे हिंदू समाजातून कन्व्हर्ट झालेले मुस्लिम आहे, हे काय बाहेरून आलेले मुस्लिम आहेत असं नाही आहे. त्यामुळं नितेश राणे यांनी थोडंसं आपली जी इमेज आहे ती सर्वसमावेशक बनवणं हे त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे. आणि नारायण राणे यांचा आदर्श त्यांना पुढे न्यायचा असेल तर नारायण राणे यांनी कधी अशी भूमिका घेतलेली काय मला आठवत नाही आहे. म्हणजे नारायण राणे यांनी सर्वांना घेऊन पुढे जाण्याची भूमिका घेतलेली आहे. ते मुख्यमंत्री राहिलेले आहे. शिवसेना वाढवत असताना मुस्लिमांना त्यांनी सोबत घेतलेलं आहे. आणि बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की माझा सगळ्या मुसलमानांना विरोध नाही आहे, तर जे मुसलमान आतंकवादी आहे, जे मुसलमान देशाच्या विरोधामध्ये काम करतात त्या मुसलमानांना आमचा विरोध आहे. त्यामुळं मला असं वाटतं की नितेश राणे यांनी थोडी आपल्या भूमिकेत बदल करावा असं त्यांना आपला सल्ला आहे, ॲडवाईस आहे. त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे असं माझं मत आहे.
दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी आंतरराष्ट्रीय सागर तट स्वच्छता दिन जगभर साजरा केला जातो. याद्वारे वनस्पती आणि प्राणी यांचं संरक्षण करण्यासाठी आणि सागरी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी स्वच्छ समुद्रकिनारे आणि समुद्रकिनाऱ्यांबद्दल जागरूकता पसरवली जाते.
As my officer just brought out, we are gathered here today to commemorate the annual International Coastal Cleanup Day 2024. As the Coast Guard, we are always proud to be at the forefront of this noble endeavor, which is held annually worldwide as a symbol of collective human endeavor, raising awareness about climate change. At the outset, we thank you all for honoring our request and joining us here today for this cause. A special thanks to the wonderful children present here from SVM School, Ikra School, and NCC Ratnagiri, who are here, and as I can see, they are raring to go for this drive. So without any further delay, let us start with this clean ship drive and take that vital first step towards a cleaner and healthier environment. We will take a minute more in giving you some basic safety instructions with respect to this drive.
भारतीय तटरक्षक रत्नागिरीतर्फे आंतरराष्ट्रीय सागर तट स्वच्छता दिनानिमित्त शहराजवळील भाट्ये बीचवर स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं होतं. यावेळी मत्स्य व्यवसाय विभाग, सागरी police, customs, NCC cadets, Iqra English medium school रत्नागिरीचे विद्यार्थी आणि रत्नागिरीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या NSS सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
स्वच्छ आणि सुरक्षित समुद्रासाठी सहभागींमध्ये पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता वाढवणं हा या मोहिमेचा उद्देश होता. कार्यक्रमाचं उद्घाटन तटरक्षक दलाचे कमांडिंग ऑफिसर DIG Girish Chandar यांच्या हस्ते झालं. यावेळी तटरक्षक अवस्थान यांचे बरोबरच तटरक्षक वायू अवस्थान रत्नागिरी यांचे सर्व अधिकारी आणि जवान यांनी या कार्यक्रमाचं हिरिरीने नियोजन केलं आणि सहभाग नोंदवला. या उपक्रमात विविध संस्थांचे आणि शाळांचे सुमारे 300 स्वयंसेवक सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान एकूण 450 किलो कचरा जमा करण्यात आला. बायोडिग्रेडेबल कचरा आणि इतर पुनर्वापर करण्यायोग्य प्लॅस्टिक स्वतंत्रपणे गॅशबॅगमध्ये गोळा करून नगर परिषद रत्नागिरी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. समृद्ध कोकण संघटनेतर्फे स्वराज्यभूमी कोकण आंदोलनाला रत्नागिरीमध्ये सुरुवात करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या या आंदोलनात शेतकरी, मच्छीमार मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
कोकण विकास प्राधिकरण, कोकण विकास प्राधिकरण, मच्छीमारांना कर्जमाफी, मच्छीमारांना कर्जमाफी, कोकण हायवे पूर्ण, कोकण हायवे पूर्ण. जोपर्यंत कोकण हायवे पूर्ण होत नाही तोपर्यंत ग्रीनफील्ड हायवे बनवू दिला, तोपर्यंत ग्रीनफील्ड हायवे बनवू दिला.
बोल भारत माता की, बोल भारत माता की. कोकणातील पर्यटन खड्डे मुक्त करा, खड्डे मुक्त करा, खड्डे मुक्त.
आंबा बागायतदार आणि मच्छीमारांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी या महत्त्वाच्या मागणीसह कोकणच्या हितासाठी सरकारने आमच्या 10 मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी केली असल्याचं समृद्ध कोकण संघटनेचे अध्यक्ष संजय यादवराव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
महाराष्ट्राचं 40% उत्पन्न कोकणातनं मिळतं, 38% कारखाने कोकणात आहेत. आमच्या खाड्या उद्ध्वस्त झाला, आमचे समुद्र उद्ध्वस्त झाले, पण विकासाला सगळ्यात कमी निधी, मच्छीमारांसाठी शून्य निधी, आंबा काजू बोर्डसाठी शून्य निधी, पर्यटनासाठी शून्य निधी, कोकणाचे ज्यातून रोजगार मिळतो त्याला शून्य निधी. आम्हाला जितका निधी आम्ही महाराष्ट्राला देतो त्या प्रमाणात निधी मिळाला पाहिजे आणि या तिन्ही विषयासाठी दरवर्षी 1000 कोटी निधी मिळाला पाहिजे. सोयाबीनला हमी भाव, कापसाला हमी भाव, ऊसाला हमी भाव, पण काजूबीला हमी भाव नाही, सुपारीला हमी भाव नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि म्हणून कोकणवासीय संघटित झाले आहेत. माकडांमुळे कोकणातली शेती बंद पडली आणि गावं रिकामी झाली, घरं बंद झाली, शाळा बंद झाल्या. कोकणातल्या तरुणांना तिथे मुंबईमध्ये जाऊन झोपडपट्टीमध्ये राहावं लागतं. माकडांचा बंदोबस्त झाला पाहिजे, त्यांचं निर्बीजीकरण केलं पाहिजे, त्यांचे कॅम्प्स जसे मुंबईत लावलेत कुत्र्यांचे तसे कॅम्प लावले पाहिजेत आणि सह्याद्रीमध्ये त्यांना सोडून दिलं पाहिजे. कोकण निवड मंडळ स्वतंत्र होतं, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक कोकणातले होते. आज 95% अधिकारी कुठून तरी बीडमधून, कुठून उस्मानाबादमधून, कुठून कोल्हापूरमधून कोकणातल्या क्लास 3 आणि क्लास 4 नोकऱ्या या कोकणातल्या मुलांना मिळाल्या पाहिजेत. पुन्हा कोकण निवड मंडळ सुरू झालं पाहिजे. आमच्या नोकऱ्या, आमचा विकास निधी, आमचे प्रश्न, आमचे वेगळे प्रश्न आहेत कोकणाचे बाकी महाराष्ट्रापेक्षा, त्यामुळे कोकणाचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत आणि यासाठी स्वायत्त कोकण निर्माण झालं पाहिजे अशा स्वरूपाची मागणी आम्ही करतोय. आमचा विकास पश्चिम महाराष्ट्राशी जोडायचा नाही, आमचा निधी पश्चिम महाराष्ट्राकडे वळवायचा नाही, कोकणातला निधी कोकणातच वापरला गेला पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्टर आणि IAS officer बसून विकास कसा करायचा हे ठरवतात, हे यापुढे बंद झालं पाहिजे. कोकणामध्ये गावागावात तज्ज्ञ मंडळी आहेत, आमूलाग्र बदल केलेले लोक आहेत, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन तज्ज्ञांच्या मदतीने कोकणचं विकासाचं धोरण ठरलं पाहिजे. त्यामुळे आम्ही या ज्या 10 मागण्या केल्या आहेत या मागण्या मंजूर होईपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहील.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रत्नागिरी शहरातील भाजपच्या नगरसेवक नगरसेविकांनी रत्नागिरीतील बालसुधारगृह आणि निरीक्षणगृहाला अत्यावश्यक साहित्याची मदत दिली आहे.
यावेळी बालसुधारगृह आणि निरीक्षणगृह संस्थेचे कार्याध्यक्ष सुधाकर सावंत, प्रकाश शिंदे, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा प्रदेश सदस्य सचिन वहाळकर, भाजपा शहराध्यक्ष राजन फाळके, महिला शहराध्यक्ष पल्लवी पाटील, सरचिटणीस मंदार मयेकर, राजन पटवर्धन, मंदार खणकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन करमरकर, माजी नगरसेवक मुन्ना चवंडे, राजू तोडणकर, उमेश कुलकर्णी, समीर तिवरेकर, माजी नगरसेविका सुप्रिया रसाळ, प्रणाली रायकर, संपदा तळेकर, जिल्हा उपाध्यक्ष संदीप उर्फ बाबा नाचणकर, ओबीसी जिल्हाध्यक्ष भाई जठार, ऋषिकेश कामतेकर आदी उपस्थित होते. यावेळी उमेश कुलकर्णी म्हणाले की मंत्री चव्हाण हे नेहमी कार्यकर्ते म्हणूनच काम करतात. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून फूल ना फुलाची पाकळी देण्याचं काम आम्ही नगरसेवक करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
कार्यकर्ते, कारण कार्यकर्त्यापासूनच नेता होतो, पण चव्हाण साहेबांच्या बाबतीत आपण बोलायला गेलो तर सदैवाने ते कार्यकर्त्यासारखेच कार्यकर्त्यांच्या बरोबर वावरत असतात आणि आज ते या महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी मिळून आपल्याला एक छोटीशी भेट साहेब इथे दिली आहे. भेटीचं स्वरूप जरी छोटं असलं तरी त्यामागच्या भावना खूप मोठ्या आहेत. आणि फुल ना फुलाची पाकळी नेहमी आम्ही, जसं आता राजेंद्र बोलला की कुठल्या ना कुठल्या निमित्ताने आम्ही या संस्थेवर येत असतो, तिथल्या विद्यार्थ्यांची आमचा हितदूत असतो, त्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम केला आहे. आपण हा गोड मानून द्या. चव्हाण साहेबांना या निमित्ताने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
माजी जिल्हाध्यक्ष सचिन वहाळकर यांनी आपल्या मनोगतात मंत्री रवींद्र चव्हाण हे रत्नागिरीचे भाजपचे पालक म्हणून 8 वर्षे काम करत आहेत. त्यांनी बांधकाम खात्याच्या माध्यमातून कोकणात रेल्वे स्थानकांकडे जाणारे रस्ते आणि स्थानकांचं नूतनीकरणाचं काम हाती घेतलं, ते आज पूर्णत्वाकडे जात असल्याचं सांगितलं.
उमेश कुलकर्णींनी सांगितल्याप्रमाणे आज चव्हाण साहेबांचा वाढदिवस आहे. चव्हाण साहेबांचा वाढदिवस हा विशेष करून आम्हाला सावंतराव रत्नागिरीतले जे सर्व भाजपचे कार्यकर्ते आहेत रत्नागिरी सिंधुदुर्गमधले आणि सिंधुदुर्गचे अधिकृतपणे ते शासकीय पालकमंत्री जरी असले तरी आमचे रत्नागिरी जिल्ह्यातले पण ते पालक आहेत आणि गेली 7-8 वर्ष ते पालकत्वाची भूमिका व्यवस्थित पार पाडतायत आणि ज्यांच्याशी काही मोकळेपणाने बोलू शकतो असा हा आमचा नेता आहे. आणि त्याच्या वाढदिवसाला डिमांड होममध्ये काहीतरी देणं सामाजिक जाणीव ठेवून हे आमचं कर्तव्य आहे. या भावनेनं आम्ही आज हे करतोय. चव्हाण साहेबांनी कोकणामध्ये जेव्हा 2.5 वर्षापूर्वी जेव्हा मंत्री झाले त्याच्यानंतर त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून कोकणात अतिशय लक्ष घातलं. विविध रस्त्यांची कामं असतील किंवा एक विषय जो त्यांचा नव्हता की कोकण रेल्वेच्या संदर्भातला, की जो सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंतर्गत येत नाही, तो राज्य सरकारच्या अंतर्गत येत नाही, परंतु त्यांना आम्ही जेव्हा कोकण रेल्वेच्या सगळ्या प्रवासी संघटना म्हणून जेव्हा भेटलो आणि त्यांना जेव्हा स्टेशन्सच्या बद्दलचा रस्ते, अप्रोच रोड किंवा तिथल्या सुविधांबद्दल जेव्हा विषय केला तेव्हा केवळ रत्नागिरी स्टेशनचा विचार न करता त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गमधली 12 स्टेशन आज आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात तिथे रिनोव्हेशनचं काम सर्व सुरू आहे. हे करण्यात चव्हाण साहेबांचा अतिशय मोठा हात आहे.
यावेळी बालसुधारगृह आणि निरीक्षणगृह संस्थेचे कार्याध्यक्ष सुधाकर सावंत यांनी मंत्री रवींद्र चव्हाण आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानत मंत्री चव्हाण यांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
उलट आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतोय की तुमचा या ठिकाणी सहभाग आहे, तुमची जी कृपादृष्टी आहे ती आमच्या या संस्थेवर अशी ठेवा आणि त्यामुळे आमची ही संस्था चांगल्या नावारूपाला आली. मी अभिमानाने सांगू इच्छितो, सचिनजी माहित आहे, जवळजवळ 40-50 मुलं आज चांगल्या मार्गाने आमच्या जीवन जगत आहेत. एक दोन मुलगे ते फॉरेनला गेलेले आहेत, फक्त गटरात पडलेली मुलं, पण आज ते फॉरेनला आहेत. अशा रीतीने संस्था कार्य करते, हा एक आम्हाला अभिमान आहे आणि आपला सगळ्यांना, कारण ह्या ज्या 50-60 मुलांना आम्ही जर सांभाळलं नसतं, चांगल्या मार्गाला नेलं नसतं, तर ही मुलं कदाचित दरोडेखोर झाली असती, आतंकवादी झाली असती, आणखी नाही ते वाईट मार्गाला गेली असती. अशा समाजातली लहान लहान घटकांना चांगल्या मार्गावर आणण्याचं जे महाराष्ट्रामध्ये कार्य सुरू आहे, त्या कार्यामध्ये आमची ही संस्था निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये RPIला 10 ते 12 जागा मिळतील. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय तटरक्षक रत्नागिरी दलातर्फे आंतरराष्ट्रीय सागर तट स्वच्छता दिवस साजरा. कोकणच्या हितासाठी समृद्ध कोकण संघटनेचे स्वराज्यभूमी आंदोलन रत्नागिरीत सुरू. आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा वाढदिवस रत्नागिरीत विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.